दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते हर्षद साळवी यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. रोह्यात तटकरेंच्या बालेकिल्ल्यात येऊन आमदार महेंद्र दळवी यांनी जोरदार भाषण ठोकत खासदार तटकरेंवर जाहीर टीका केली होती.
एक तर निश्चित आहे की रोह्याचा पूर्व इतिहास मला तर निश्चित माहीत आहे, कारण बऱ्यापैकी मी अभ्यास करून या ठिकाणी आलेला आहे. मनोजजींनी सांगितलं की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 1992 नंतर, म्हणजे आता लालताजी तुमच्या नंतर जे काय सगळे रिपोर्ट आहेत नगरपालिकेचे ते माझ्याजवळ नक्की आहेत. किती निधी कुठून आणला, कसा आणला, CSR किती आणला, तो एका कामावर किती वेळा टाकला, किती किती वेळा रोहेकरांना फसवलंय, हे चित्र स्पष्ट आहे. आणि म्हणून रोह्याच्या प्रत्येक वॉर्डच्या जनतेने ठरवलंय की या वेळेला आपण चेहरा नक्की दाखवायचा आहे, पण मतदान द्यायचं नाही आहे. आणि घाबरायचा तर प्रश्नच येत नाही आहे, कारण शेवटी सगळे रस्ते अलिबागला येतात, तेव्हा त्या धाटणीचे पण आम्ही आहोत. कारण चुकीला तर माफी अजिबात नाही उस्मानजी, कारण तुमचाच आदेश आहे आणि ती झालेली माझी शेवटची चूक आहे. आणि आता बरेचसे चौथ्यांदा आमदार होऊन आता मंत्री आहेत, मी दुसऱ्यांदा आमदार आहे, त्यामुळे ही काय कोणाची घराणेशाही नक्की नाही आहे. म्हणून मी मागच्या सभेत सांगितलं की अलिबागचं एक शेका पक्षाचं घराणं संपूर्ण मी आलेलं आहे आणि रोह्याच्या नगरीमध्ये त्यांच्या नाराला हात लावलेला आहे. त्यामुळे आत्तापर्यंतचा इतिहास नक्की माहिती आहे. आता दादागिरी तर कोण घाबरत नाही, पण दादागिरी त्यांचा अंग नाही, आमचा अंग आहे खरं. पण आम्ही थोडं ते बंद केलं. आम्ही जनमानसामध्ये राहून लोकांची सेवा करायला लोक आहोत. गरीबाला उगाच अन्याय म्हणजे त्रास देणं ही आमची संस्कृती नाही आहे. मी रोह्याच्या जनतेला नक्की सांगेन की आत्तापर्यंत त्यांनी जे दिलं नाही आहे त्याच्यापेक्षा 5 पट मी नक्की देणार. कारण नगर विकास खाता हे आमचा आहे, त्याच्या काय टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. कोण मंत्री आहे, कोणाकडे काय खाता आहे, आम्हाला काही फरक पडत नाही आहे, कारण आम्ही शेवटी लढवई आहोत. की आतापर्यंत इतिहासामध्ये आपण सगळे गुण अवगुण बघितलेत, पण आता परिवर्तनाची लाट नक्की आली आहे. कारण ताई भाई साहेबांना थकले सगळे लोक आणि हा इतिहास पुसला पाहिजे. खरा आहे, पिढी दर पिढी आता फुकट गेली आहे. आज आपण बघितलं 2-4 पिढ्यांचा आपण इतिहास बघितला तर आपल्या हातात काय नक्की नाही आहे. आज बघितलं आपण किती वर्ष सत्तेत राहून मग कधी मंत्री, कधी पालकमंत्री, नगरविकास मंत्री, हे सगळे पदं उपभोगली, पण रोह्यामध्ये इंटर झालं आपल्याला कळतं की अजूनही रोहा 10 वर्ष नक्की पाठी आहे. ज्या दिवशी रोहा नगरपालिकेचा निकाल लागेल त्यावेळेला सफाया साफ होईल, काही थांबणार नाही आहे. कारण कायमस्वरूपी कोणाला काय दिलेलं नाही आहे. एकेकाळी अलिबाग कर शेका पक्षावाले सगळे सांगायचे की आयुष्यभर आम्हीच, पण जनतेच्या आशीर्वादाने त्यांना असे हद्दपार केलेत, त्यांना एंट्रीच ठेवली नाही आहे. आणि म्हणून रोहेकरांना माझी मनापासून विनंती आहे, आपण सगळे मनातले द्वेष बाजूला ठेवा. मी पक्षही बोलणार नाही आहे. एका सगळ्यांनी एका छत्रीमध्ये एकत्र या, पण ही बॅग या हद्दीच्या पार घालवा. हे जर राहिले तर शेवटी तुम्हाला काही हातात मिळणार नाही आहे. आता रोह्यामध्ये बदल होत असताना अनेक नेते वेट अँड वॉचमध्ये आहेत, कारण त्यांची जी खेळी आहे त्याच्यावरती आमची खेळी निश्चित आहे, तुम्ही काळजी करू नका. ते जे डाव टाकतील त्याच्यावरती एक डाव सरस नक्की टाकू, त्याच्यामध्ये कुठेही चिंता करायची करा. आणि घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण भरत शेठ आपले मंत्री आहेत आणि ज्या धाटणीने आम्ही शून्यातनं इथवरचा प्रवास आहे तो त्यांना देखील माहिती आहे. त्यामुळे कुठेही काही चिंता करायची गरज नाही आहे. रोह्याची जनता खरंच हुशार आहे, कारण एकंदर या सगळ्या उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये प्रत्येक वॉर्डने जेव्हा मी अभ्यास केला, म्हणून जे आपल्या व्यतिरिक्त तर सगळ्या गोष्टीचं मी अवलोकन केलेलं आहे. मी स्पष्ट आज बोलणार निश्चित नाही आहे, कारण मला माहिती आहे उद्या ऑपरेशन 2 चालू होईल, इथे लगेच येतील आपल्याकडे, हे कैसा हुआ, कौन आहे इसका सूत्रधार, हे सगळे चर्चा सुरू होईल. पण यालाही आम्ही कुठेही कळून देणार नाही, निश्चित नाही आहोत. मी इशारा तर नक्की सांगतो की जे आपले साहेब आहेत ते वेगळी वाट पकडणार आहेत. बॅग भरलेली आहे, काळजी करू नका. आणि गल्लीतून दिल्ली जाणार आहेत, ट्रॅक तर बदलणार, तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे. हे सगळं विसरणार, कारण संधीचा फायदा घेणं त्यांना चांगलं जमतं.
यानंतर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्यावर निशाणा साधलाय. आमदारांनी अलिबागच्या विकासाकडे लक्ष द्यावे असा सल्ला देत साळवी म्हणाले की राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे हे अशा टीका टिप्पणींना फारसे महत्त्व देत नाहीत. तसेच त्यांनी शिवसेनेच्या तालुका प्रमुखांवर देखील त्यांनी जोरदार प्रहार केला. दर 5 वर्षांनी निवडणुका आल्या की काही जण पक्ष बदलतात. मोहल्ल्यात झालेल्या अशा प्रवेशांनाही आम्ही फारसे महत्त्व देत नाही असा टोला साळवी यांनी लगावला आहे.
समस्त महाराष्ट्रामध्ये राजकीय जर समीकरण बघितली, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय अजितदादा असतील, यांच्या स्वरूपामध्ये महायुतीचा जो फॉर्म्युला ठरला होता त्या पद्धतीने लोकसभेला ह्या सीटा वाटप झाल्या आणि विधानसभेला देखील तितक्याच प्रामाणिकपणे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, अतिशय तन मन धनाने काम केलेलं आहे. आज टीका टिप्पणी करून त्यांना आज वेगळं वळण द्यायचं आणि महायुतीमध्ये काहीसं वेगळं वातावरण त्यांना निर्माण करायचं आहे, त्याकडे सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब फारसं लक्ष देत नाही. सुनीलजी तटकरे साहेब, अनिकेतबाई असतील, आदित्यताई असतील, हे कामातून, विकास कामातून बोलणारी लोक आहे. टीका टिप्पणी होत असणार राजकीय, आता येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील आणि पंचायत समिती आहे, या निवडणुका लागल्यामुळे विरोधक हे तटकरे साहेबांना आणि तटकरे कुटुंबाला टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे. पण रोहेकर सुज्ञ आहेत. गेल्या अनेक वर्ष, 40 वर्ष तटकरे कुटुंबियाच्या पाठीशी हे समस्त रोहेकर उभे राहिलेले आहेत आणि भविष्यामध्ये देखील आपल्याला या मतदानातून हे चित्र आपल्याला पाहायला मिळेल. दळवींनी म्हणजे सन्माननीय आमदार आहेत, अलिबागचं ते प्रतिनिधित्व करतायत. सर्वप्रथम त्यांनी अलिबागमध्ये बघावं, लक्ष घालावं, कारण तिथला ते स्थानिक आमदार आहेत. आणि राहिला विषय रोहा अष्टमी नगर परिषदेचा, रोहा अष्टमी नगर परिषदेमध्ये जर 10 वर्ष जर मागासले पण असतं तर एवढं भरभरून प्रेम या मतदारांनी राष्ट्रवादीला दिलं असतं का? आणि गेले अनेक लोक रोहेकर सुज्ञ आहेत, रोहेकरांना ठरवून दे, तुम्ही ठरवणारे कोण? येणाऱ्या मतदानाला जर रोहेकर ठरवतील की तटकरे साहेबांनी काय केलं, आणि गेले अनेक वर्ष जर 4-5 आपण जर बघितलं तर तटकरे साहेबांच्या पाठीमागे समस्त रोहेकर उभे राहिलेले आहेत. आज अष्टमीसारखं बापदेव महाराजांचं जे मंदिर आहे आज त्यांच्या ह्याच्यातून झालेलं आहे. रोहामध्ये अनेक आहेत, अनेक म्हणजे बारीक, आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक सक्षम नगरसेवक हा तिथला सक्षम नगरसेवक काम करण्यासाठी सक्षम आहे. सन्माननीय आमचे समीर शेठ असतील, सन्माननीय संतोष शेठ पोटपोडे असतील, यांनी देखील या रोहे अष्टमी नगर परिषदेमध्ये अनेक लोक विकासोन्मुख कामं गेल्या अनेक वर्ष त्यांनी केलेले आहेत. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये विरोधकांना आपलं मत मांडण्याचं हे आहे, मी त्यांचा आदर करतो. पण तटकरे साहेबांच्या आता जी महायुतीची जी सूत्र आमचे वरिष्ठ ठरवतील, महायुतीमध्ये कसा फॉर्म्युला ठरेल त्यावर मी काही इथे व्यक्त होणार नाही. सन्माननीय तटकरे साहेब आहे तो योग्य तो निर्णय घेतील. पण गेल्या अनेक वर्ष ह्यांनी हे स्वप्न इलेक्शनच्या दर निवडणुकीला या वल्गना होत असतात, पण राष्ट्रवादीची एक भूमी सत्ता या रोहे अष्टमी नगर परिषदेच्या भविष्यात राहील, ह्यामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही आहे. कारण प्रत्येक जर प्रभागामध्ये जर तुम्ही बघितलं तर आत्ता जर आमची जी इच्छुकांची संख्या आहे तो वाढणारा ओघ आहे हा प्रचंड प्रमाणामध्ये पक्षामध्ये तटकरे साहेबांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हा ओघ वाढत आहे आणि भविष्यामध्ये त्याची पोचपावती या रोहे अष्टमी नगर परिषदेवर ही शून्य रोहे अष्टमीकर नक्कीच देईल. हे बघा, मी त्यांना तिन्ही स्थानिक आमदारांना विनंती करतो की सातत्याने तटकरे साहेबांना वर टीका टिप्पणी करण्याचा तुम्ही विकासात्मक बोला ना, महायुतीमध्ये तुम्ही विजन मांडा लोकांसमोर, तुम्ही काय भविष्यामध्ये कामं करणार. नुसती टीका टिप्पणी करणं, तटकरे साहेबांना टार्गेट करून तुम्ही काय साध्य करणार आहात? यामध्ये फक्त आणि फक्त हे मध्ये महायुतीमध्ये हे म्हणजे जे चांगलं वातावरण आहे ते दूषित करण्याचा हा प्रयत्न करतोय. आणि भविष्यामध्ये मी त्यांना एक विनंती माझा सूचना करतो, एकमुखाने जर त्यांनी जर महायुतीचा धर्म जर पाळला तर भविष्यामध्ये अजून धोरणात्मक आणि विकासात्मक कामं या आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला करता येतील. टीका टिप्पणी करून काही साध्य होणार नाही. निवडणुका आल्या टीका टिप्पणी करायचं आणि नंतर मग आपला स्वार्थ साध्य करायचा, हे गेले अनेक दिवस ह्यांनी हा विषय लावून धरलेला आहे. त्यामध्ये तटकरे साहेब ह्या टीकेला फारसं हे देत नाही. मोहल्ल्यामध्ये जो प्रवेश परवाचा झाला, जर त्या प्रवेश करणाऱ्या जर लोकांची जर तुम्ही बघितलीत, ज्या व्यक्ती होत्या, तर ते दर 5 वर्षांनी कुठल्या ना कुठल्या तरी पक्षामध्ये निवडणुका आल्या का पक्षात प्रवेश करायचा हा त्यांचा अजेंडा आहे आणि त्या प्रवेशाला आम्ही फारसं महत्त्व देत नाही आहे. तिथले स्थानिक नगरसेवक प्रत्येक त्यांनी अनेक लोकाभिमुख कामं केलेली आहेत, म्हणून वर्षानुवर्ष तिथे आमचे नगरसेवक निवडून येतात ना. जर कामच नसतील केली तर लोकांनी नाकारलं असतं. तटकरे साहेबांनी केलेल्या विकासावरच आणि हाच अजेंडा घेऊन आम्ही मतदारांपुढे जाणार आहोत आणि त्याच अजेंड्यावर आम्ही या रोहा अष्टमी नगर परिषदेवर निर्विवाद सत्ता मिळवणार, यामध्ये तीळमात्र शंका नाही. शिंदे साहेब सातत्याने तटकरे साहेबांवर टीका टिप्पणी करत आहेत, व्यक्तिगत टीका टिप्पणी करत आहेत. मी त्यांना एकच सांगतो की आपली राजकीय उंची किती आहे, तटकरे साहेबांची राजकीय उंची किती आहे, हे त्यांनी पहिला पूर्व अभ्यास करावा आणि त्याच्यानंतर त्यांनी व्यक्त व्हावं. माध्यमं ही आपलं मतप्रदर्शित लोकशाहीमध्ये मत मांडण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, पण मत मांडताना त्या आपल्या जे काही मर्यादा आहे त्या चौकटीत राहून त्यांनी टीका टिप्पणी करावी, एवढंच मी त्यांना सबुरीचा सल्ला देतो. आणि येणाऱ्या नगरपालिकेवर तुम्ही भगवा फडकवणार, शिवसेनेची सत्ता येणार अशा वारंवार वल्गना करताय. पहिलं मी त्यांना आवाहन करतो, 20 प्रभागामध्ये जे 10 प्रभाग आहेत त्यामध्ये तुम्ही 20 उमेदवार पहिले जाहीर करा, त्यानंतर तुम्ही या वल्गना करा. तुमच्या इथं नगराध्यक्षपदाचा पहिला उमेदवार तुम्ही जाहीर करा आणि त्यानंतर तुम्ही सत्ता मिळवण्याच्या वल्गना कराव्या, असं मी त्यांना एक पक्षाच्या वतीनं सांगतो. कसं काही लोक ही राजकीय ह्या महत्त्वाकांक्षा प्रत्येकाला आहेत आणि त्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक वेळेला आपण पुरेसं पडू पुरं पडू असं काही नाही आहे. लोकांच्या महत्त्वाकांक्षा वाढत गेल्या का हे पक्षप्रवेश होतात, आमिष दाखवली जातात, पण ती चिरंतर काय टिकणारी नव्हता, ती ठराविक काळापुरतं त्या आमिषांना लोकं भुलली जातात, पण त्याच्यानंतर त्यांना पुन्हा त्याची खात्री पटते की या रोहा अष्टमीचा जो विकास कोण करू शकल तर ते फक्त आणि फक्त तटकरे साहेब आणि तटकरे कुटुंबीयच आहे.
Lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.